नमस्कार, श्री स्वामी समर्थ. दोन डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला प्रारंभ झाला आहे. श्रावण महिन्याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्याला देखील विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताबरोबर या महिन्यात दत्त जयंतीही असते. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त महाराजांची जयंती साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमा तिथी ही शनिवारी चौदा डिसेंबरला दुपारी चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू होईल आणि रविवारी पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी पौर्णिमा तिथी संपेल. उदय तिथीनुसार दत्त जयंती ही पंधरा डिसेंबरला आहे. सर्व दत्त भक्त दत्त जयंतीची अगदी आतुरतेने वाट पाहतात. दत्तगुरू महाराज हे श्रीहरी विष्णूंचेच एक रूप आहे. दत्त महाराज हे तिन्ही रूपांनी तिन्ही गुणांनी परिपूर्ण असे देवता आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेला मृग नक्षत्रात प्रदोष काळामध्ये दत्त महाराजांचा जन्म झाला. दत्त महाराजांच्या सर्व तीर्थक्षेत्रामध्ये हा दत्त जयंतीचा सोहळा अगदी मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. दत्त जयंतीला आपण देवी लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंचीही पूजा सेवा करणे आवश्यक आहे, कारण मार्गशीर्ष पौर्णिमा असल्यामुळे या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा केल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणि ऐश्वर लाभते. दत्त जयंतीच्या काळात आपण दत्त महाराजांची सेवा केल्याने आपल्या मनोकामना लवकर पूर्ण होतात, कारण या काळात दत्त तत्व हे अधिक पटीने कार्यरत असते. त्यामुळे दत्त जयंतीच्या काळात भरपूर सेवा पूजा अर्चा कराव्यात. तर या दत्त जयंतीच्या काळात आपण कोणत्या सेवा कराव्यात, कशा कराव्यात, कधी कराव्यात याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सारिका, सारिका भक्ती विश्वमध्ये आपले मनापासून स्वागत. ज्या ठिकाणी साक्षात दत्त महाराजांचा वास असतो ते म्हणजे औदुंबराचे झाड. त्याला आपण उमराचे झाड असेही म्हणतो. या औदुंबराच्या झाडाखाली दत्त महाराजांनी साधना केली. औदुंबर वृक्षाला कल्पवृक्ष असेही म्हटले जाते. औदुंबराच्या झाडाची मनोभावे पूजा केल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. भगवान श्री हरी विष्णूंनी औदुंबराच्या झाडाला वरदान दिले होते की जी व्यक्ती मनोभावे व श्रद्धेने पूजा करेल त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. या झाडाचे फक्त दर्शन केल्याने आपल्यातील जी उग्रता आहे ती शांत होते. ज्यांना अपत्य नाही त्यांनी औदुंबराच्या झाडाला नित्य प्रदक्षिणा घातल्याने त्यांना अपत्य प्राप्ती होते. औदुंबराच्या झाडाची मनोभावे पूजा केल्याने सर्व पापे नष्ट होतात. साक्षात दत्त महाराजांनी नरसिंह मंत्राची उपासना देखील औदुंबराच्या झाडाखाली केली होती. औदुंबराच्या झाडाखाली एक ब्राह्मणाला जरी जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवू घातल्याचे पुण्य आपल्याला मिळते. औदुंबराच्या झाडाखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्यामुळे भगीरथी नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्य आपल्याला मिळते. औदुंबराच्या झाडाखाली बसून नामस्मरण केल्याने अनेक पटीने पुण्य आपल्याला प्राप्त होते. म्हणूनच दत्त जयंती सप्ताहामध्ये औदुंबराच्या झाडाची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. आपल्या आयुष्यातील संकटे दूर व्हावीत आणि आपली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण व्हावी यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. पहिल्या गुरुवारपासून दत्त जयंतीपर्यंत अकरा दिवस होतात. तुम्हाला सलग ही अकरा दिवस सेवा करणे शक्य असेल तर तुम्ही करू शकता किंवा दत्त जयंतीपर्यंत पाच किंवा सात दिवस तुम्ही ही सेवा करू शकता.
तेही शक्य नसेल तर आपण दत्तजयंतीपर्यंत एकदा तरी ही सेवा अवश्य करावी. तर हा उपाय आपण कसा करायचा, तर ज्या दिवशी आपण ही सेवा करणार आहोत त्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, स्वच्छ वस्त्र प्रदान करावे, त्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यावे, सूर्याला अर्घ्य देऊन नमस्कार करावा, त्यानंतर आपल्या घरातील देवपूजा करून घ्यावी, मगच आपण ही सेवा करायची आहे. तर आपल्या घराजवळ आसपास कुठे औदुंबराचे झाड असेल तर तिथे आपल्याला जायचे आहे. जाताना आपल्याला एक तांब्याच्या तांब्यामध्ये स्वच्छ पाणी भरून त्यामध्ये थोडेसे गाईचे दूध मिक्स करायचे आहे. हे दूध कच्चे असावे, तापवले दूध असू नये. त्याचबरोबर त्यामध्ये थोडीशी साखर घालावी. पूजेसाठी साहित्य घेताना आपण फुले, अक्षदा घ्यायचे आहेत, त्याचबरोबर धूप, दीप हे सर्व साहित्य आपण घ्यायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला अखंड एकवीस अक्षदा घ्यायच्या आहेत. या अक्षदा खराब झालेल्या नसाव्यात, त्या अखंड असाव्यात. त्या अक्षदामध्ये थोडीशी हळद मिक्स करून अक्षदा पिवळ्या करायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवाही घ्यायचा आहे. दोन वातीची एक वात करून आपल्याला हा दिवा तेथे घेऊन जायचा आहे. जेथे कुठे तुमच्या आसपास औदुंबराचे झाड असेल तेथे हे सर्व साहित्य घेऊन आपण जायचे आहे. तेथे गेल्यानंतर औदुंबराच्या झाडाला आपण नमस्कार करावा. त्यानंतर आपण जो तुपाचा दिवा नेलेला आहे तो प्रज्वलित करायचा आहे. तर आपण अक्षदा ठेवून त्यावर हा दिवा ठेवावा, दिवा प्रज्वलित करावा, दिव्याचे पूजन करून नमस्कार करावा. औदुंबराच्या झाडाला हळद कुंकू अर्पण करून आपण औदुंबर झाडाची पूजा करायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती, फुले अर्पण करावीत आणि औदुंबराची पूजा करावी. आता आपण जे तांब्या भरून पाणी आणले आहे ते औदुंबर वृक्षाला अर्पण करायचे आहे आणि हे अर्पण करून झाल्यानंतर आपण नमस्कार करावा. आपली जी इच्छा आहे, जी आपली समस्या आहे ती औदुंबर वृक्षाला मनोमन सांगावी आणि ती पूर्ण होण्यासाठी आपण आशीर्वाद द्यावा ही विनंती आपण करायची आहे. त्यानंतर आपण तेथे बसून आपण ज्या हळद टाकलेल्या ज्या अक्षदा एकवीस अक्षदा आहेत त्या घ्यायच्या आहेत आणि एक एक अक्षदा टाकत आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे आपण एकवीस वेळा म्हणायचे आहे आणि एक एक अक्षदा औदुंबराच्या वृक्षाला अर्पण करायचे आहेत. त्यानंतर आपण औदुंबर वृक्षाला एकशे आठ प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारत असताना देखील आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा आपण जप करायचा आहे. पाणी अर्पण केले आहे त्या ठिकाणी माती ओली झाली असते, ती माती आपण थोडीशी घ्यायची आहे आणि ती घरी आणायची आहे. माती आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. तर एका वाटीमध्ये आपण ही माती ठेवू शकता आणि त्या मातीची आपण रोज देवपूजा करताना जशी पूजा करतो त्याप्रमाणे त्या मातीचीही पूजा करायची आहे. आपण सलग अकरा दिवस हा उपाय करू शकता किंवा आपल्याला रोज करणे शक्य नसेल तर आपण पाच वेळा सात वेळाही करू शकता. पण आपण जर एकदाच हा उपाय करणार असाल तर तो गुरुवारीच करायचा आहे. तुम्ही उद्याच्याही गुरुवारी करू शकता किंवा पुढच्या गुरुवारीही केला तरी देखील चालेल. दत्त जयंतीपर्यंत आपल्याला ही माती आपल्या देवघरात पूजायची आहे. दत्त जयंतीनंतर आपल्याला ही माती पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे किंवा आपण एका आपल्या घराच्या जवळील कुंडीमध्ये आपण ती माती ठेवू शकता. साक्षात दत्त महाराजांचे वास्तव्य असलेले औदुंबराचे झाड आहे. तर तुम्ही हा उपाय या दत्त जयंतीपर्यंत अवश्य करावा आणि आपल्या आयुष्यातील जी संकटे आहेत ती दूर करण्याचा प्रयत्न करावा. या उपायाने आपल्या मुलांची व पतीची प्रगती नक्कीच होणार आहे. तर हा उपाय आपण जरूर करून बघावा.
तर आजचा व्हिडिओ येथे संपवते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.